हॅलो, हा पोहोचले बर का हो आत्ताच. हा आत्ताच पोहोचले. अजून काय चहा पाणी नाही आलं. ती वहिनी पसरलेली ना, तिला काय दुपारची एवढी झोप येते काय माहिती. आता ते बारकं पोरग होतं, त्याच्याशी काय बोला त्या. काय रे बावड्या, संध्याकाळी किती लोकांना बोलवलंय मग? अरे बापरे, अरे एवढ्या लोकांना कशाला बोलवायचं? आपला छोटासा केक आणला असता, घरातल्या घरात ववळला असतं आणि झाला ना वाढदिवस. कशाला एवढ्या लोकांना बोलवीत बसला? काल वहिनीला विचारलं का काय ग वहिनी, किती लोकांना बोलवले वाढदिवसाला? तर मला काय म्हणती, काय कोणाला बोलवलेलं नाही, आपलं घरातल्या घरातच करायचंय. आत्याबाई फक्त तुम्हालाच बोलवलेलं आहे. आणि आज पाय ना सकाळ धरणं फोनवर फोन करून राहिलेली आहे. अगं फोन करून तिच्या ना चारीच्या चारी बहिणींना बोलून घेतलं. जाऊ दे, आपल्याला काय करायचंय. खरं सांगू का सर्व अक्का, या घरात आहे ना एवढा माझा अपमानवर अपमान होतो, पण माझ्या या बावड्याच्या तोंडाकडे पाहून आहे ना दरवेळेस मी कमीपणा घेते. याच्यात आहे ना माझंच चुकत. काय रे पोरा, केक कापू राहिले का? कापा ना, तुमच्या पोरा सोरांचं काम आहे, आत्याबाईचं काय काम आहे? अगं ही वहिनी जेवढं माहेरच्यांचं करीती ना, तिला काय भेटत, ठेंगाच भेटतो तिकडून. आता बघ तूच, 12 वर्षाचं पोरग आहे, तसं पाहिलं गेलं तर सगळ्यांनी बी कपडे आणायला पाहिजे होते. आणून आणून काय आणलं यांनी? बिस्किटचा पुडा. मी बी आपले ना हातावर 100 रुपये टेकवणार आहे. मग बरोबर आहे ना ग? नाही भावड्या, मला काय राग नाही आलेला, पण आहे ना तुझी बायको आहे ना दरवेळेस माझा असाच पान उतारा करीती. तिच्या माहेरचे लोक आले ना का ती विसरूनच जाती. काय ना मी तिची एकुलती एक नणंद आहे. दरवेळेस झालेलं आहे तिचं. आता काय मला तू परत बोलवीत नको जाऊ. मस्त सहन केला मी या घरात अपमान.